राणीची बाग. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी. याच मुंबईमध्ये आर्थिक व्यवहार, सिमेंट, कॉन्क्रीट, माणसांची गर्दी व अवाढव्य तंत्रज्ञानाच्या जंगलात स्थित आहे. हिरव्यागार वृक्षवल्लींनी बहरलेलं, प्राण्या पक्ष्यांच्या मुक्त वावर असलेलं एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं जंगल राणीची बाग. अठराशे एकसष्ट मध्ये ब्रिटिश काळात बांधलेल्या या बागेला तत्कालीन राणीच्या नावाने व्हिक्टोरिया गार्डन असे नाव देण्यात आले. त्यामुळे तिला राणी बाग असेही म्हटले जाते. स्वातंत्र्यानंतर या बागेचे नाव बदलून वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय करण्यात आले. साठ एकर परिसरात पसरलेल्या या बागेमध्ये सुमारे आठशे पेक्षा जास्त वनस्पतींच्या प्रजाती आणि तीन हजारहून अधिक झाडे आहेत. तसेच वाघ, बिबट्या, तरस, अस्वल, हत्ती, जिराफ, विविध प्रकारचे हरिण, माकड, किंग कोब्रा, अजगर, मगर, त्याचसोबत पोपट, करकोचा आणि विशेष आकर्षण असणारे हम्बोल्ट पेंग्विन असे तीनशे तीस पेक्षा जास्त प्राणी व पक्षी देखील आहेत. तर ऐतिहासिक वारसा असणारे सांस्कृतिक केंद्र पर्यटकांसाठी एक प्रमुख आकर्षण असून वनस्पतीशास्त्र व जैवविविधता शिकवणाऱ्या साधारण पन्नास महाविद्यालयांसाठी हे अभ्यासाचे केंद्र बनले आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात हिरवळ असलेल्या भागाचे प्रतिनिधित्व करणारे मुंबईचे फुफ्फुस आणि मुंबईकरांची व पर्यायाने संबंध भारताची शान अशी ही आपली राणीची बाग.